ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर बेरोजगार तरुणांनी ठिय्या दिलेला आहे. पोलिसांनी परवानगी नाकारलेली असून सुद्धा तरुणांनी मात्र आंदोलन सुरू केलेलं आहे असं समजतंय. एक महत्त्वाची बातमी या क्षणाची आपण बघतोय.
अरे हमारी मांगे पूरी करो, अरे हमारी मांगे पूरी करो.
आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी निकेश शार्दूल आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. निकेश, आता या आंदोलन स्थळावर मोठी गर्दी आहे, सगळे बेरोजगार तरुण इथं आले, जोरदार घोषणा देत आहेत, काय नेमकं या सगळ्या संदर्भात आणखी तपशील आहेत?
शिंदे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी युवा रोजगार प्रशिक्षण योजना राबवलेली होती आणि या योजनेअंतर्गत लाखो तरुणांनी त्याचा सहभाग घेतलेला होता, रोजगाराचं प्रशिक्षण घेतलेलं होतं. मात्र अजूनही राज्यातल्या लाखो तरुणांना नोकऱ्या नाहीये, तरुणांवरती बेरोजगाराची वेळ आलेली आहे. यामुळे हे सर्व तरुण जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या विरोधात मोठं आंदोलन जे आहे ते उभं केलेलं आहे. या आंदोलकांनी अगोदर एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानाबाहेर आंदोलनाची परवानगी मागितलेली होती, मात्र ती पोलिसांनी नाकारलेली आहे आणि त्यामुळेच या सर्व तरुणांनी आता एकत्र येत ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जे ते मोठं आंदोलन जे आहे ते उभं केलेलं आहे. राज्य सरकार विरोधात आणि एकनाथ शिंदे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी जी आहे ती सुरू केलेली आहे. यंदाची दिवाळी ही मामाच्या गावाला जाऊन करू असं त्यांचं एक ब्रीद वाक्य आहे. एकनाथ शिंदे हे लाडक्या बहिणींचे भाऊ आहेत, मात्र त्यांची जी मुलं आहेत ते बेरोजगार आहेत, त्यामुळे ह्या आंदोलनाला मामाच्या गावाला जाऊया असं या आंदोलकांनी नाव दिलेलं आहे आणि काळी दिवाळी करण्याचा मानस जो आहे तो या सर्व बेरोजगार तरुणांनी केलेला आहे. त्यामुळे या आता आंदोलनाकडे राज्य सरकार किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कशा प्रकारे बघताय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
काही फलक सुद्धा या सगळ्या तरुणांच्या हातात दिसत आहेत, त्या फलकांवर नेमकं काय लिहिलेलं आहे निकेश?
नक्कीच आपण जर पाहिलं तर या सर्व फलकांवरती रोजगारांची जे काही स्वप्न राज्य सरकारने दाखवलेली होती, ज्या बेरोजगार प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून दाखवलेली होती, या योजनेतनं लाखो तरुणांनी प्रशिक्षण घेतलं. मात्र ज्या ज्या पद्धतीचं प्रशिक्षण दिलं गेलं त्या प्रकारचे रोजगार जे आहेत ते राज्य सरकारने उपलब्ध करून दिल्या नसल्यामुळे हा सर्व सरकारच्या विरोधात रोष जो आहे तो या सर्व बेरोजगार तरुणांनी व्यक्त केलेला या फलकांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. या मामाच्या गावाला जाऊया, काळी दिवाळी साजरी करूया असं या सर्व तरुणांचं ब्रीद वाक्य जे आहे ते या आंदोलनात असलेलं पाहायला मिळत आहे.
जी, धन्यवाद निकेश सगळ्या माहितीसाठी.
असा कसा देत नाही.